पुण्यामधल्या विमाननगर भागातल्या सिम्बायोसिस कॉलेजजवळ भीषण स्फोट झाल्याची घटना घडली आहे. 8 ते 10 सिलेंडर्सचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचं अद्याप तरी वृत्त नाहीये. मात्र स्फोट ज्यावेळेस घडले त्यावेळेस आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड मोठे आवाज ऐकायला आले, आगीचे लोळ उठलेले पाहायला मिळाले. आतापर्यंतची जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार अजून तरी या आगीमध्ये आणि या स्फोटामध्ये कुणीही जखमी झाल्याचं सुदैवानं वृत्त नाहीये.
तो इसलिए जब तक फायर ब्रिगेड नहीं आएगा ना सर, तो वो उसको पानी से जब तक ये नहीं करेगा तब तक उसका ये नहीं होगा।
आणखी माहिती मिकी घई आपल्याला देतील. मिकी?
जब तक ये नहीं करेगा तब तक उसका ये नहीं होगा।
कविता, जर आपण बघितलं, पुण्यातील विमानतळाच्या जवळ ही साईट सुरू होती आणि जे पत्र्याचे मोठे गोडाऊन्स आहेत, अर्थात जिथं लेबर्स राहत होते, जे कामगार आहेत या साईटवर काम करणारे,
हां हां
तो इसलिए जब तक फायर ब्रिगेड नहीं आएगा ना सर, तो वो उसको पानी से
लेबर्स के क्वार्टर्स आहेत, त्यांच्या शेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये जवळपास 100 असे गॅसचे सिलेंडर ठेवण्यात आलेले होते. काही वेळापूर्वी ही ब्लास्ट झालेला आहे. जवळपास 10 सिलेंडर त्या ठिकाणी फुटलेले आहेत. जोरदार धमाका झाल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील लोक घाबरून गेलेली होती. मोठ्या प्रमाणात धूर देखील पसरलेलं होतं.
तो इसलिए जब तक फायर ब्रिगेड नहीं आएगा ना सर,
जवळपास 5 ते 7 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशामक दलाचे सध्या कुलिंगचं काम सुरू आहे. मात्र अतिशय भीतीचं वातावरण या परिसरात पसरलेलं आहे, कारण ज्या पद्धतीने इलिगल या सिलेंडरचा ठेवा त्या ठिकाणी गोडाऊन करण्यात आलेलं होतं, जे फायर सेफ्टी नॉर्म्स आहेत ते देखील त्या ठिकाणी पाळले गेलेले नव्हते. अर्थात आता यामध्ये काय कारवाई होते, कारण लागूनच जवळ विमानतळ आहे, ज्या ठिकाणी हा पुण्याचं जर विमानतळ बघितलं तर हा डिफेन्सचा विमानतळ आहे, तिथं डिफेन्सचे जेट देखील त्या ठिकाणी एअरफोर्सचे उभे असतात आणि अशा पद्धतीने हा मोठा ब्लास्ट झाल्यानंतर त्या परिसरात भीती आहे.
हां हो बर,
मात्र आता तरी ही आग पूर्ण नियंत्रणात आहे. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल मिकी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.